नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शरीरातील रक्तवाढीसाठी काही घरगुती उपाय. शरीरातील रक्त कमी असण्याची काही लक्षणे आपण पाहूयात. लक्षण एक, शरीरातील रक्ताच्या कमतरतेमुळे काही लोकांना अशक्तपणा जाणवतो, सतत थकवा जाणवतो, दम लागतो इत्यादी गोष्टी, तसेच उत्साह राहत नाही. रक्तवाढीसाठी काही घरगुती उपाय. आपल्या आहारात साखरेऐवजी गुळाला स्थान द्या. गुळाच्या एका तुकड्यामध्ये शरीराला लागणाऱ्या साऱ्या दिवसभरातील लोहाची कमतरता भरून निघण्याची क्षमता असते. दोन, डाळिंबामध्ये लोह, कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम अशी काही जीवनसत्वे अधिक प्रमाणात असतात, त्यामुळे शरीरातील रक्त वाढ होते. तीन, दररोज एक लसणाची पाकळी भाजून त्यावर मीठ लावून खाल्ल्यास रक्त वाढते. चार, आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आयरन असते, त्यामुळे आवळ्याचे लोणचे, कँडी, पावडर, मुरब्बा खावा. रोज एक आवळा खाल्ल्याने रक्तातील हिमोग्लोबिन वाढते. पाच, रक्तवाढीसाठी तीळ खाणे हा देखील एक चांगला उपाय आहे. सहा, पावसाळ्यात मक्याचे कणीस, स्वीट कॉर्न खाल्ल्याने शरीरातील रक्त वाढते. सात, ज्यांच्या शरीरात रक्ताचे प्रमाण कमी आहे त्यांनी दररोज एक टोमॅटो किंवा टोमॅटोचा रस प्यावा. आठ, भिजवलेल्या मनुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लोह त्याचबरोबर कॉपर देखील असते, त्यामुळे रक्तवाढीमध्ये भिजवलेले मनुके फार मोठी भूमिका बजावतात. त्यामुळे दररोज सात आठ मनुके रात्री भिजत घालून रिकाम्या पोटी सकाळी खावे. नऊ, दिवसातून एकदा गवती चहा, दालचिनी, बडीशोप समप्रमाणात घालून चहा प्यावा. दहा, बीटमध्ये मोठ्या प्रमाणात लोह तसेच फॉलिक ॲसिड असते, त्यामुळे शरीरातील रक्तवाढीस मदत होते. अकरा, सूर्यफुलाच्या बियांमध्ये अनेक पौष्टिक घटक असतात, या बिया रक्तवाढीसाठी उपयोगी ठरतात. बारा, नाचणी व राजगिऱ्याच्या पिठामुळे सुद्धा रक्त वाढण्यास मदत होते. तेरा, रक्तातील शरीरातील रक्ताची पातळी वाढविण्यासाठी केळीमध्ये असलेले प्रथिने, लोह, खनिज मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे केळी खावी. चौदा. सोयाबीन नियमित खाल्ल्याने सुद्धा रक्तवाढ होते. पंधरा. काजू, बदाम, खारीक दुधात किंवा पाण्यात भिजवून खावे, रक्त वाढते. सोळा. शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी हिरव्या भाज्या म्हणजेच पालक, मेथी, मोहरी, मुळा, कोथिंबीर, कोबी, पुदिना, सोयाबीन यांचा आपल्या आहारात समावेश करावा. पालक सगळ्यात जास्त रक्त वाढवते. सतरा. डाळिंब, सफरचंद, पपई, मोसंबी, संत्री, अंजीर, केळी, आवळा रक्त वाढवण्यास मदत करतात. अठरा. आपल्या आहारात मोड आलेल्या कडधान्यांचा समावेश करावा, त्यामुळे शरीरातील रक्त वाढते, जसे की चवळी, हरभरा, मूग, मटकी इत्यादी. एकोणीस. सफरचंदाचा ज्यूस अधिक मध एकत्र करून घ्यावे, काही दिवसात रक्तामध्ये वाढ होईल. वीस. रोज एक ग्लास पाण्यात अर्धा चमचा हळदी पावडर टाकून ते पाणी अर्धे होईपर्यंत उकळा व थंड झाल्यावर ते पाणी प्या. त्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढून रक्त देखील वाढते. अशा प्रकारे हे उपाय आपण पाहिले. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येकाला यापासून काही ना काही फायदा अवश्य होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.